सोनाराचे दीड कोटी रुपये लुटणाऱ्या पोलिसांना अटक करा. पोलिसांच्या कार्यपद्धतीबाबत अधिवेशनात प्रश्न मांडण्याची विजयकुमार यादव यांची मागणी. दीड कोटी रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झालेल्या दरोडेखोरांसोबत चक्क पोलिसांचा समावेश असल्याचा प्रकार रायगड जिल्ह्यातील अलिबाग पेण मार्गावरील तीनवीरा धरणाजवळ उघडकीस आलाय. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. मात्र या दरोड्यात पोलीस कर्मचारीच असल्याचं उघड झाल्यानंतर सर्वत्र आश्चर्याचा धक्का बसला. येत्या अधिवेशनात लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न मांडावा अशी मागणी विजयकुमार श्रीरंग यादव यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे केली आहे. रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या नेतृत्वाखाली पथक नेमून फरार आरोपी हवालदार हनुमंत सूर्यवंशी याला अटक करण्याचे आदेश द्यावे. यासंदर्भात पंतप्रधानांसह मुख्यमंत्र्यांनाही त्यांनी निवेदन पाठवलंय. या दरोड्यात रायगड पोलीस दलातील तीन पोलिसांचा समावेश होता. आरोपी समाधान पिंजारी याने नागपूर येथील सोनाराला कमी दरात सोने देण्याचं आमिष दाखवलं होतं. या आमिषाला बळी पडत त्यांनी दीड कोटी रुपये घेत अलिबागकडे प्रस्थान केलं होतं. मात्र रस्त्यात काहींनी पोलीस असल्याचं सांगत त्यांच्याकडून पैसे लुटले. या गुन्ह्यात समीर म्हात्रे, विकी साबळे, हनुमंत सूर्यवंशी यांचा सहभाग असल्याचं नंतर उघड झालं. यातील सूर्यवंशी हा गेली अनेक वर्ष अलिबाग स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत काम करत होता. पोलिसांनी समीर, विकी या पोलीस कर्मचाऱ्यांसह समाधान पिंजारी, दीप गायकवाड यांना अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केलं असता त्यांच्याकडून दीड कोटी रुपये जप्त केले. या प्रकरणी चार आरोपी अटकेत तर अन्य दोन फरार आहेत. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, कोकण विभागाचे पोलीस आयुक्त संजय दराडे यांनी फरार आरोपी हनुमंत सूर्यवंशी याला अटक करावी अशी मागणीही विजयकुमार यादव यांनी निवेदनाद्वारे केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.